नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीरामध्ये मी आज बनवणार आहे दहीवड्याची रेसिपी. कापसासारखे मऊसूत दहीवड्याची रेसिपी आज बघणार आहे. आतून जाळीदार मऊसूत होण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारे जर तुम्ही दहीवडा बनवला तर तो कधीच फसणार नाही, आतून वातडल्यासारखा किंवा कच्चा राहणार नाही, जाळीदार मऊ लुसलुशीत बनेल आणि तेलही अजिबात पिणार नाही, कच्चा तर अजिबातच राहणार नाही. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी उडदाची डाळ 3 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि मिक्सरला आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. पाण्याची गरज पडली तर 2-3 चमचे पाणी वापरायचं, अन्यथा बिना पाण्याची वाटण्याचा प्रयत्न करायचा. आता इथे मी फक्त 2 चमचे इतकं पाणी वापरलं आहे आणि डाळ छान मस्त वाटून घेतली आहे. आता ती मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. डाळीचे बॅटर एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला बॅटर छान फेटता येईल. 1 मिनिटासाठी बॅटर कंटिन्यू फेटायचं, त्यामुळे त्यामध्ये एकदम फ्लफीनेस तयार होईल आणि वडे आपले एकदम जाळीदार, क्रिस्पी आणि मऊसूत असे बनतील. तर आता 1 मिनिटासाठी मी पीठ फेटून घेतलं आहे. इथे मी 1 वाटी दही घेतलं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि 2 चमचे पिठी साखर टाकली आहे. गोड तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर पूर्णपणे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर मी या दह्याला एकदा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहे. चला तर मग मी साखर मिक्स करून घेते. दह्यामध्ये साखर मिक्स झाल्यानंतर आता आपण वडे तळायला घेणार आहे. हाताला छान पाणी लावत अशा प्रकारे गोलाकारमध्ये वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर सर्व वडे मी तेलामध्ये दाखवल्याप्रमाणे सोडून घेते. तेलामध्ये वडे सोडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. वडे सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आहे. वडे तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपल्याला गोल्डन रंगावरती वडे छान तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेते. आता इथे माझे वडे सर्व तळून झाले आहेत, ते मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
सर्व वडे तळून झाले आहेत. त्यातील एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून जाळीदार इतका मऊसूत असा झाला आहे. हा वडा असाच खायलाही खूप टेस्टी लागतो. अशा प्रकारे जर वडा बनवला तर तेलकट तर अजिबात होत नाही आणि चवीलाही एकदम भन्नाट लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर कमेंट, लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका. आता वडे तळून झाल्यानंतर यातील काही वडे मी थंड पाण्यामध्ये घालणार आहे. जितके आपल्याला प्लेटिंग करायचे आहे त्यानुसार मी यामध्ये पाण्यामध्ये वडे ठेवणार आहे. एक 2-3 मिनिटांसाठी वडे पाण्यामध्ये ठेवले आहेत. त्यानंतर यातील पाणी पूर्णपणे नितळून काढायचं बाजूला आणि प्लेटिंग करायला घेणार आहे मी. तर बघा इतके मऊसूत झालेत, पिळलं तर कापसासारखं पाणी पूर्णपणे यातून निघून जात आहे. वडे हे खरंच इतकं मऊसूत आहेत आणि चवीला तर खूपच छान लागतात. पाणी पिळून मी अशा प्रकारे वडे सर्व पाण्यातून काढून घेतले आहेत. चला तर मग आता आपण प्लेटिंग करूया. आता वड्यांवरती फेटून घेतलेलं आपण दही वतून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती तुम्ही थोडीशी जिरेपूड, चाट मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर टाकून गार्निशिंग करून तुम्ही ही डिश सर्व करू शकता. मऊसूत अशा दहीवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.